मित्रांनो, यूट्यूबवर जर सक्सेस व्हायचं असेल आपल्याला तर कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला सर्वप्रथम आपल्याला यूट्यूबवर जर यायचं असेल आणि यूट्यूबवरून जर आपल्याला चार पैसे कमवायचे असतील तर आपल्याला सर्वात अगोदर लाज वगैरे सोडून द्यायची आहे. सुरुवातीलाच काय होतं मित्रांनो की आपण कॅमेरा घेतो, असा मोबाईल घेतो हातामध्ये आणि व्हिडिओ बनवतो आणि कोणी आपल्याजवळ आले की आपण काय करतो, लाजतो. पहिली गोष्ट लाज धरायची नाही. जर आपण लाज जर धरली तरच लाज जर धरली तर आपण कधीच यूट्यूबवर सक्सेस होणार नाही. आपल्याला लाज सोडून द्यायची आहे. गावाकडच्या मुलांचा सर्वात मेन मुद्दा म्हणजे हेच असते की बुवा मला घरचे हसतात, बाहेरचे असतात, मित्र हसतात की काय तू व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवत नाही. तर असं नाही करायचं मित्रांनो. जर आपल्याला यूट्यूबवर खरोखरच सक्सेस व्हायचं असेल तर कोणी काही बोलो, आपल्याविषयी बोलो, खराब बोलो, चांगलं बोलो, त्याच्याविषयी आपण एकही काही गोष्टीचा विचार करायचा नाही, तरच आपण यूट्यूबवरती सक्सेस होईल. आणि जर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे मेन त्यात जर कोणी आपला अपमान करत असेल की काय यूट्यूबवर पैसे मिळत असा कुठं, असं जर अपमान कोणी करत असेल तर ते चांगलं आहे उलट. कारण सांगतो तुम्हाला मित्रांनो, अपमान झाल्याशिवाय माणूस सक्सेस होत नाही. कारण की जेव्हा माणसाचा अपमान होतो त्याच्या नंतरच आपण काय करतो, आपल्यामध्ये एक समजा ऊर्जा निर्माण होती की बुवा नाही मला हे करून दाखवायचं आहे, हे का नाही, बरोबर की नाही, तेव्हाच माणूस यशस्वी होऊ शकतो. तर कोणत्याही गोष्टीला लाजायचं नाही की बुवा आपण एवढे माणसं येतं, एवढ्या माणसामध्ये कसं बोलावं, काय बोलावं, आपल्याला बोलता येईल का, असं लाजायचं वगैरे काही नाही. जर आपण लाजलं नाही तर 100% आपले व्हिडिओ चालणार. आणि जर आपण लाजलं म्हणजे बुवा आपल्याला होईल का नाही असं विचार कधीच नाही करायचा, 100% होणार. सुरुवात तर करा, सुरुवात करत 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 ॲटोमॅटिक माणूस यशाच्या शिखरावर जात असतो. त्याच्यामुळे लाज पहिली गोष्ट म्हणजे सोडून द्यायची. दुसरी गोष्ट म्हणजे मला शेजारी पाजारी काय म्हणतील, गावातले लोक काय म्हणतील, मी आता कामं समजा कामाकडे जास्त कमी लक्ष द्यायलो आणि याच्यात जास्त लक्ष द्यायलो व्हिडिओमध्ये, तर मला कोण काही म्हणेल का बा, याच्याविषयी काही मनात धरायचं नाही. अपमान झाला म्हणजे ॲटोमॅटिक माणसाला वाटते की बुवा नाही मला हे कमी समजायलेत, तर आपल्याला काहीतरी आता करून दाखवून लागते. जर अपमान वगैरे नाही झाला तर काय आपलं झालंच झालं, नाही झालं नाही झालं असं असते. पण जर खरंच खरंच आपला जर कोणी पण अपमान करत असेल की यूट्यूबवरून पैसे येत नाहीत येत नाहीत, तर आपल्यामध्ये काय एक ऊर्जा निर्माण होते की बुवा नाही खरंच आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो लाज धरायची नाही आणि काही नाही, आपले व्हिडिओ यूट्यूबवर टाकत राहायचं. मित्रांनो मला पण अगोदर लोकं खूप हसत होते, म्हणजे आता पण हसतात काही, पण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. पण जेव्हा youtube सुरुवात केली ती तेव्हा ते इतके हसत होते की बाबा पुसूच नका, ते हसणं आणि ते काय त्याचा राडाच राडा, हा हे काय हे पागल झालं, व्हिडिओ बनवायला, असं करायला तसं करायला. तर मित्रांनो खोटं नाही सांगत, आता म्हणजे जवळपास 5 चॅनल आहेत माझे स्वतःचे आणि एक भावाचं पण आहे, ते त्याचं पण चॅनल मॉनिटाईज करून दिलं आहे. आणि माझे स्वतःचे 5 आहेत, त्याच्यापैकी 2 मॉनिटाईज आहेत आणि भावाचं पण एक मॉनिटाईज आहे. आणि आता मग माझे समजा आणखीन 2 चॅनल मॉनिटाईज होणार आहेत आणि एक समजा पेंटिंगमध्ये आहे. तर बघू शकता, म्हणजे लाजलो असतो सुरुवातीला तर चॅनल एवढी मॉनिटाईज झाली नसती. तर जवळपास 15 ते 20 हजार रुपये एका चॅनलचे आरामशीर येतात जर आपण चांगलं जर मेहनतीनं काम केलं. सुरुवातीला भले आपल्याला 10-20 व्ह्यूज येतील, पण हळूहळू हळूहळू व्ह्यूज वाढत राहतात. त्याच्यामुळे यूट्यूबवरती तुम्ही या, यूट्यूबवरती मेहनत करा. यूट्यूबवरती आपल्याला सर्व काही व्हिडिओ मी टाकणारच आहे. आपलं स्पेशल चॅनल आहे यूट्यूब टेक, म्हणजे टेकविषयी माहिती सांगण्यासाठी मी एक स्पेशल चॅनल ओपन केलेलं आहे व्ही टेक मराठी. त्याच्यावर जर तुम्ही नवीन असाल तर त्याच्यावर जाऊन तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यावर यूट्यूबविषयी सर्व माहिती आहे. यूट्यूबवरती चॅनल कसं खोलायचं, थंबनेल कसं लावायचं, सर्व माहिती आहे. सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो की याच्याहून एवढा पैसा कमवू शकतो आपण की मी सांगू शकत नाही की सरकारी नोकरीमधून तुम्ही जेवढा पैसा कमवू शकत नाही तुमच्या लाईफ टाईममध्ये, समजा जेवढी तुमची सर्व्हिस असेल तेवढी सर्व्हिसमध्ये तुम्ही जेवढा पैसा कमवू शकत नाही तेवढा तुम्ही सोशल मीडियामधून एका वर्षामध्ये पूर्ण पैसा कमवू शकता. बघू शकता मग सोशल मीडियाची पॉवर. व्हिडिओ जर चालले तर तुम्ही सांगू शकत नाही मी इतका पैसा कमवू शकता. तर आता तुम्हाला सोपं उदाहरण जर सांगायचं म्हणलं तर आपला सूरज चव्हाण. सूरज चव्हाण आता तुम्हीच बघू शकता, जे लोक त्याला अगोदर शिवीगाळ करत होते आता तेच त्याचं नाव घेत आहेत. कारण की का माणूस जेव्हा उच्च शिखरावर जातो तेव्हा सर्वजण नाव घेतात, पण जेव्हा माणूस खालच्या लेवलला असतो तेव्हा शिवीगाळ होतच असते, त्याचा काही विषय नाही. पण सुरुवातीला सूरज चव्हाणला किती जण नाव ठेवले, काय तुझे दात, काय तुझे केस. आता त्याचे दात आता केस तुम्हाला दिसेनात का, बरोबर आहे का नाही? आता चांगलं वाटायला तुम्हाला, कारण की ते मेहनत केली ना त्यानं, मेहनत केली, संघर्ष केला, त्यानंतर लोकांना तर चांगलाच वाटणार ना, विषयच नाही. पण अगोदर त्याला कोणी सपोर्ट केला का? अगोदर त्याला कोणीच सपोर्ट केला नाही. तसं असतं मित्रांनो, अगोदर सुरुवातीला आपल्याला शून्यातून सपोर्ट ही स्वतः म्हणजे शून्यातून सुरुवात ही आपल्याला स्वतःलाच करावं लागते, त्याच्यानंतरच कुठं आपलं सक्सेस तयार होत असते. सूरज चव्हाणनं काय केलं मित्रांनो अगोदर सुरुवातीला की त्यानं समजा लाजलं नाही, कोण लाजला नाही, पहिली गोष्ट म्हणजे लाजला नाही, कोणाला भिला नाही, ते आपल्या आपल्या मस्तीमध्ये व्हिडिओ बनवत गेला. त्याच्यामुळं एक दिवस त्याला लोकांना पण समजा खूप लुटलं की म्हणजे त्याला लिहिता वाचता येत नाही, त्याच्यामुळे त्याचे प्रमोशनचे पैसे वगैरे असं तसं म्हणजे त्याला पण देवाला माहिती, देवाने त्याचं सगळं चांगलं केलं, बरोबर आहे की नाही? पण त्यानं त्याची जिद्द, कोणी काही त्याला नावं ठेवले तरी ते मागं हटला नाही, हे मेन कारण आहे. मागं हटणं नाही मेन कारण, म्हणजे आपण काय हवं हे सिद्ध करून दाखवायचं शेवटी, बरोबर आहे का नाही? ते त्यानं सिद्ध करून दिलेलं आहे. तो आता बिग बॉसमध्ये आहे सध्या, आणि तो जेव्हा गावाकडे येईल तेव्हा त्यांनी कोणत्या पण प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकू द्या, कोणताही प्लॅटफॉर्म असो, 100% व्हायरल म्हणजे व्हायरल, कोणताही असो, यूट्यूब असो, इंस्टा असो, फेसबुक असो, कोणत्या पण प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकू द्या, फेमस म्हणजे फेमस. आता ते तिकडं बिग बॉस म्हणजे विन होईल न होईल याची काय आपण सांगू शकत नाही, पण ते विन व्हावं हीच आमची इच्छा, कारण की आपला एक मराठी माणूस मराठी बिग बॉसमध्ये जाऊन एवढं नाव करतोय, खूप अभिमानाची गोष्ट आहे.
तर मित्रांनो, एवढंच बोलून आता मी थांबतो. शेतामध्ये आहे. जेवढं माझ्या म्हणजे माझ्या जेवढं माझ्याकडं समजा ज्ञान होतं यूट्यूबविषयी मी ते तुम्हाला सांगितलं, जेवढा माझा 2 वर्षाचा एक्सपिरियन्स. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच जर व्हिडिओ आवडला असेल माझा तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी आलतो संध्याकाळची इकडे कपाशी राखण्यासाठी, कारण रोही खूप त्रास देत आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.